फायदा मला फक्त माझं अवांतर ज्ञान वाढवण्यापुरता मर्यादित नाही राहिला. मग जेव्हा मी एम पी एस सीचा अभ्यास करत होतो तर आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की एम पी एस सीच्या अभ्यासामध्ये तुमचं अकॅडमिक अभ्यास या व्यतिरिक्त तुमचं चालू घडामोडींचं ज्ञान आणि त्याचं आकलन त्याचा प्रचंड मोठा वाटा असतो. कारण एम पी एस सीला विचारणारे जाणारे बहुतांश प्रश्न हे या चालू घडामोडींशी आणि चालू वस्तुस्थितीशी निगडीत असतात. मग तो कृषी क्षेत्रातला प्रश्न असेल तरी तो चालू घडामोडीशी निगडीत असतो, अर्थव्यवस्थेशी संबंधित प्रश्न असेल तर तो सुद्धा चालू घडामोडीशी संबंधित असतो. आणि मग या चालू घडामोडी या तुम्हाला फक्त आणि फक्त वृत्तपत्रांमधूनच त्या ठिकाणी अभ्यासाला मिळतात. आणि जाणीवपूर्वक मग त्यावेळेस आम्ही अभ्यास करताना आम्हाला संपादकीय वाचणं हे अनिवार्य होतं, कारण त्या संपादकीयमध्ये रोज एका विशिष्ट विषयाची अत्यंत सखोल मांडणी त्या ठिकाणी केलेली असायची आणि ते संपादकीयची कात्रणं लावून आमच्या वह्या भरलेल्या असायच्या. इतकं सुंदर त्यातनं आम्हाला त्या ठिकाणी ज्ञान प्राप्त व्हायचं आणि त्या ज्ञानातनं मग आम्ही इतर विषयांचा अभ्यास करून मग आमचा एकंदर अभ्यास त्या ठिकाणी केला जायचा. आणि त्याचबरोबर चालू घडामोडी ह्या सुद्धा एम पी एस सीच्या किंवा किंवा यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये एक महत्त्वाचा पार्ट प्ले करतात. त्यामुळं पत्रकारिता ही केवळ बातम्या छापणं किंवा बातम्या लावणं यापुरती मर्यादित नाही, तर ती माझ्यासारख्या असंख्य लाखो करोडो विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणारी एक महत्त्वाची त्या ठिकाणी ज्ञानशक्ती, नॉलेज पॉवर असं मी त्याला म्हणेन. परंतु गेले एकवीस वर्ष नोकरी करत असताना, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात नोकरी करत असताना आणि मग आता या ठिकाणी नोकरी करत असताना आज मला हा प्रश्न पडतो की मी माझ्या मुलांना कुठला पेपर वाचायला सांगू आणि कुठलं न्यूज चॅनल बघायला सांगू? आणि मग त्या ठिकाणी मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होतं. हाच प्रश्नचिन्ह मी माझ्या बऱ्याच पत्रकार बांधवांना, मित्रांना सुद्धा विचारला की तुम्ही तुमच्या मुलांना कुठला पेपर वाचायला सांगता किंवा कुठला न्यूज चॅनल बघायला सांगता. काही जे खूपच खाजगीतले मित्र असणारे पत्रकार बांधव आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही घरात टीव्ही लावत नाही. आता मला यातनं फक्त वास्तव मांडायचं की ही परिस्थिती आहे का नाही हा प्रश्न ज्याने त्याने आपल्याला विचारावा की आपण आपल्या मुलाला पेपर वाचायला सांगितलं तर कुठला वाचायला सांगू, आणि जर आपण न्यूज चॅनल बघायला सांगितलं तर कुठला न्यूज चॅनल बघायला सांगावा, आणि जर आपल्याकडे त्याचं उत्तर नसेल तर मग हा आपल्या सगळ्यांसाठी आत्मपरीक्षणाचा विषय आहे.
की जर आपण आपल्या मुलाला, मला कारण मला वडील सांगायचे की दूरदर्शनचा ती बातम्या साडेसातच्या तुला पाहिल्याच पाहिजे, त्याच्यानंतर साडेआठच्या बातम्या पाहिल्याच पाहिजेत. कारण साडेसातच्या बातम्या याच्यासाठी की आपल्याला दुसऱ्या भाषेचं ज्ञान आणि ती भाषासुद्धा आपली त्यातनं तयार होते. त्यातनं.